नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार चार मे दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेत अंधानेर गावामध्ये, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. एका शेतकरीकडे आपण आलेलो मित्रांनो. तर यांच्याकडे दोन मुर्रा जातीच्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि बाकीच्या वगैरे पण उपलब्ध आहेत मित्रांनो विक्रीसाठी आणि शेतकरीच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण वगैरेंच्या किमती आणि म्हशींच्या किमती आपण जाणून घेऊ मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. दादा नमस्कार, नाव काय आपल्याला?
नमस्कार. ज्ञानेश्वर लक्ष्मण दापके, अंधानेर, तालुका कन्नड, संभाजीनगर.
राहणार कुठले आपण? अंधानेर, बरोबर. तर आज आपल्याकडे किती म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत?
आपल्याकडे दोन मुरा म्हशी
दोन म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपल्या घरच्या आहेत काय?
घरच्या नाही, अं, हरियाणाहून आणलेल्या
बरोबर, हरियाणावर आणलेले आहेत आपण. आपल्याला दोन म्हशी विक्री करायच्या आहेत आणि बाकीचे आपल्याकडे वगैरे पण आहेत, रेडे पण आहेत आपल्याकडे.
रेड्या. हम्म.
तर काय किंमत लावली आहे?
ही म्हैस चौ चौथ्यांदा आहे.
ही चौथ्या वेताला आहे आता ही, बरोबर.
हो.
आणि दाताला कशी असेल बरी?
दाताला नाही सांगते ना, दात नाही पाहिजे.
दाताला पूर्ण असेल ही, चौथ्या वेताला ही, बरोबर.
हम्म.
तर काय किंमत सांगितली आपण हिचवाली मग?
हिची एक लाख एकवीस हजार.
सांगायला एक लाख एकवीस हजार रुपये किंमत आहे. तर मित्रांनो पाहू शकता क्वालिटी पाहिजे मित्रांनो, मुर्रा जातीची म्हैस आहे, चौथ्या वेताला आहे. दुधाला कशी असेल दोघा टाइमला?
सहा सहा लिटर.
दोघा टाइमला आता सध्या सहा सहा देते ती आता.
नाही नाही, आता नाही, आता म्हणजे तोलावर आली.
हा म्हणजे ते गावाने ना आता ती, पण अंदाज किती देईल तुमचं?
आता साडेआठ पाऊन स- बारा लिटर.
बारा आरामात देणार आहे ती, बरोबर.
हा,
मित्रांनो आता तोलावर आहे ती, दोघा टाइमला बारा देणार आहे. क्वालिटी वगैरे पाहू शकतात.
साडेआठ महिन्याची
साडेआठ महिन्याची आता ही मुर्रा जातीची प्युअर हरियाणाची खरेदी मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. आणि स्वतः शेतकरी आहेत मित्रांनो, त्यांना दोन मशीन बाकी वगैरे वगैरे विक्री विक्री करायचे आहेत. ज्या आपण शेतकरी बांधवांना जर घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहे, तर तुम्ही इथे येऊन खात्रीशीर खरेदी करा.
ही म्हैस.
हो, चौथ्या वेताला ही पण आता ही बी तोलावर आहे का?
चौथ्या, ही बी चौथ्यांदाच. हं. ही साडेआठ महिन्याची. दोन्ही साडे साडेआठ महिन्याची.
साडेआठ महिन्याची, बरोबर. तर काय ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी?
एक लाख सात हजार.
तर मित्रांनो एक लाख सात हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर अजून थोडेफार कमी जास्त होणार आहेत. चौथ्या वेताला आहे. अंदाज किती देईल दूध?
ही दहा लिटर, पाच पाच लिटर.
दोघा टाइमला पाच पाच देणार आहे, आरामात दिली, बरोबर.
हं.
दाताला पूर्ण आलेली मित्रांनो, पाहू शकता आपण क्वालिटी वगैरे एक नंबर आहे. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये आहेत, पाहू शकता आपण. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर ते तुम्ही इथे येऊन खात्रीशीर खरेदी करा मित्रांनो. व्यवहार चांगला आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि शेतकरीच्या म्हशी म्हटल्या गेल्या मित्रांनो, या ठिकाणी गॅरंटी वगैरे भेटणार आहे आपल्याला. दोन म्हशी आहेत, क्वालिटी एक नंबर आहे, प्युअर मुर्रा जाते मित्रांनो. बाजारामध्ये अशाच म्हशीच्या किमती तुम्हाला कमीत कमी दीड दीड लाखाला भेटेल मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण म्हशीची, क्वालिटी एक नंबर आहे. ही आठ महिन्याची ना, साडेआठ महिन्याची ही ही बी साडेआठ महिन्याची, बरोबर.
साडेआठ साडे साडेआठ दोन्ही. हं.
दोघी साडे साडेआठ महिन्याचेच मित्रांनो. किमती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. व्यवहारामध्ये दोन चार पाच हजार रुपये कमी होतील शंभर टक्का. तुम्ही इथं या खात्रीशीर म्हशी खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. बाकी आता युवा घरीत का लहान, बरोबर.
हं.
आता हे किती किती वर्षाचे असेल
दीड दीड वर्ष.
हे? पूर्ण चार विक्रीसाठी उपलब्ध आहेत आपल्याला, दीड वर्षाचे त्या प्युअर मुरा आहेत ना.
दीड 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 वर्ष. पूर्ण प्युअर मुरा आहे.
हे पहा मित्रांनो, मग आता पाहू शकतात आपण शिंग वगैरे पहा, प्युअर मुरा आहे ते आणि दीड दीड वर्षाचे त्या. तर कशा कशा भावाने आहेत पण चारी?
त्या चारी एक प्लॉट पंधरा पंधरा हजार.
पंधरा पंधरा हजारचे देऊन टाकायचे आपल्याला, चारी कोणतीही घ्या, बरोबर.
हा हा
मित्रांनो चार वगैरे आहेत,
नाही, चारी पण पंधरा पंधरा चारी पण देऊ.
पंधरा पंधरा हजाराच्या द्यायच्यात आपल्याला.
काय याच्यात काही दोन हलके आहे, दोन हे तर मग त्याच्यामुळं एक
बरोबर. काही जर आलं चॅनलच्या माध्यमातून काही मानपान होईल का थोडंफार?
काय आता रिजनेबल किंमत नाही, रिजनेबलच किंमत सांगू राहिलो ना आपण.
जर पूर्ण चारी घेतले तर एका शेतकरीने तरी पण चारी घेतली समजा जर कोणी आलं शेतकरी थोडेफार तर मान मानपान करणार ना.
दोन तीन हजार, चार पाच हजार रुपये कमी.
बरोबर. मित्रांनो जर कोणी चारी घेतली तर शंभर टक्का दोन चार हजार रुपये कमी करणार आहेत. पंधरा पंधरा हजार भावाचे आपल्याला द्यायचे ते दीड दीड वर्ष आहेत. प्युअर मुर्रामध्ये ते शिंग वगैरे पाहू शकतो आपण. क्वालिटी एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो, प्युअर मुर्रामध्ये ते शिंग पहा तुम्ही, हाता पायामध्ये कमी खूप आहेत.
ही ही सड वगैरे सड वगैरे
हे पहा क्वालिटी पहा. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे. मुर्रा जातीचे आहेत आणि शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये आहेत. हे पाहू शकता आपण, शिंग पाहू शकता, कान पहा, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. तर नक्की या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. बरेच जण सांगता मित्रांनो की आम्हाला शेतकरीचे व्हिडिओ बनव, तुम्हाला मी आज खास शेतकरीचे मुरा म्हशींचा व्हिडिओ बनवतोय. पंधरा पंधरा हजाराच्या भावाने द्यायचे. जर एका शेतकऱ्याने चारी घेतले तर शंभर टक्का दोन तीन हजाराचं मानपान होणार आहे. हे पहा क्वालिटी वगैरे पहा. आता इकडे पण चार आहेत का?
हे
ह्याच्यामध्ये एक रेट आहे आणि तीन वगैरे आहेत. बरं, क्वालिटी पहा मित्रांनो. हे चार आता एक त्यामध्ये आदत पण एक दोन दोन दात आहेत. हे अडीच अडीच वर्षाचे आहेत आता चारी.
अडीच अडीच वर्ष.
बरोबर. तर मग हे चारी आपल्याला कशा भावाने द्यायचे? आता रेट आहे हा प्युअर मुर्रामध्ये.
आता हा हा रेडा आहे, दोन दात आहे, प्युअर हरियाणाचा आहे. आपण स्वतः हरियाणामधून खरेदी केलेली आहे.
बरोबर.
म्हशी पाच म्हशी आणल्या, ते चार चार वर्ष झाली, पण आता जनावर जादा असल्यामुळं झाल्यामुळं थोडं कमी करायचं.
हो, नाही बघणार कोणी नाही जास्त असं आहे ते.
नाही, आपल्याकडे बावीस तेवीस जनावर आहे ना, तर मग आता थोडे कमी करायचे.
बरोबर, कमी करायचे आपल्याला असं म्हणून आपल्याला विकून टाकायचे ते.
हा हा
बरोबर. आता मुर्रा जातीचा आहे, आता अडीच वर्षाचा असेल हा.
अडीच वर्षाचा दोन दात आहे, ते बघून घेते सगळं व्यवस्थित.
बरोबर. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा, पाहू शकता आपण मुर्रामध्ये, प्युअर मुर्रामध्ये मित्रांनो अडीच वर्षाचा असेल तर आपल्याला कशा द्यायचं आहे, द्यायला कसं होईल?
एकावन्न हजारामध्ये देऊ आणि पाऊस पडल्यावर दोन ती तीन चार महिन्यात चालू होऊन जाईल.
चालू होऊन जाईल आता दोन तीन महिन्यामध्ये. बरोबर आहे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, प्युअर आहे.
जिलेट जिलेट बॅट
हे पहा शिंग वगैरे पाहू शकता आपण, कान वगैरे पहा. प्युअर मुर्ऱ्यामध्ये आपल्याला एकावन्न हजार रुपयाला द्यायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे. चॅनलच्या माध्यमातून हजार पाचशे रुपये नक्की कमी करतील शंभर टक्का. ही बाजूचं
ही ही बी दोन दात आहे,
ही फक्त दोन दाते. हे पहा मित्रांनो, दोन दाते,
अडीच वर्षाची प्युअर.
अडीच वर्षाची आता. ही काय प्युअर मुर्रामध्ये,
हिची आई चौदा लिटर दूध देते.
हिची आई चौदा लिटर दूध देते आता. बरोबर. मित्रांनो हरियाणाची खरेदी क्वालिटीची एकदम असं आहे का?
पाहायला भेटून जाईल हिची तिची आई पण तिची आई पण दोनच्या आईच्या यांच्या सगळ्याच्या अं, आई आपल्याला पाहायला भेटतील.
पाहायला भेटेल आपल्याला. बरोबर. तर काय ऑफर आहे हिची?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये हिची ऑफर. मित्रांनो एकदम रिजनेबल किंमत आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये मित्रांनो. यात जर तुम्ही बाजारात जाणार तुम्हाला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगतील, पण तुम्हाला या ठिकाणी प्रत्येक वगैरेपासून आणि म्हशीच्या कमीत कमी दहा ते पंधरा हजार कमी किमतीमध्ये त्या ठिकाणी एकदम रिजनेबल किंमत आहे. तर या तुम्ही आता ही
ही पण अडीच वर्षाला दोन तीन महिने जादा आहे.
अडीच वर्षाला दोन तीन महिने जास्त केला.
हम्म, हम्म.
आता ही दोन दात ही पण.
ही पण दोन दात आहे.
बरोबर. तर काय किंमत वगैरे लावली आपण हिची?
हिची सदोतीस हजार रुपये.
सदोतीस हजार रुपये आहेत. बरोबर. ही सदोतीस हजार मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे, मुर्रामध्ये आहेत.
प्युअर शिंग वगैरे दात.
शिंग वगैरे पाहू शकता आपण, कान पहा. मुर्रा जाती मित्रांनो, मुर्रा जाती बाजारामध्ये खूप महाग भेटते आणि हरियाणातून असं आहे का?
हिला एकदा हिटोर येऊन गेलेली.
आलेली आहे, एकदा आली नाही आली आहे, वय कमी आहे थोडं.
हा, पण लावली नव्हती. हा,
बरोबर. ही बाजूचे ही आदत आहे अजूनही.
ही आदत आहे.
हे पहा मित्रांनो, आदत आहे अजूनही. तर कशी होईल यायला ही मग?
ही पस्तीस,
पस्तीसला द्यायची आपल्याला ही. सदोतीसला द्यायची, ही पस्तीसला द्यायची आपल्याला.
ही सदोतीस.
हो ना, सदोतीसला द्यायची, ही पस्तीसला द्यायची आपल्याला. अडीच वर्षाची, बरोबर. पाहू शकता मित्रांनो, हातापायामध्ये क्वालिटी एक नंबर आहे आणि रिजनेबल किमतीत येऊ शकता तुम्ही या ठिकाणी. भरपूर वगैरे पण आहे, चार वगैरे आहेत, एक रेट आहे आणि एक मोठ्या अडीच अडीच वर्षाच्या तीन वगैरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. दोन म्हशी पण आहेत. जर कोणाला यायचं असेल तर तुम्ही इथं येऊन खात्रीशीर चेक करून घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आले तर हजार पाचशे रुपयाचा मान ठेवला जाईल. क्वालिटी एक नंबर आहे, शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकतात त्यांच्याकडे जास्त जनावरं झाली मित्रांनो, म्हणून आवरायला कोणी म्हणून ते विक्री करतात. आता पाहू शकता आपण या ठिकाणी हे चार आहेत, हे आता हे दीड दीड वर्षाचे आहेत आणि ज्या म्हशी आहेत हे दोघी विक्रीसाठी उपलब्ध आहेत आणि बाकीच्या बाहेरच्या आहेत, दोन दात आणि एक आदत आहे अडीच अडीच वर्षाचा. जर कोणाला मित्रांनो खरेदी करायची असेल तर इथे येऊन तुम्ही खात्रीशीर खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर आपलं नाव, इथला ॲड्रेस आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर लक्ष्मण दापके, अठ्ठ्याण्णव नव्वद चोवीस दहा ऐंशी
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद चोवीस दहा ऐंशी.
दहा ऐंशी. हम्म.
मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना जर म्हशी घ्यायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
अजून एक नंबर, अजून एक नंबर
अजून एक नंबर सांगून द्या.
एक्क्याण्णव बहात्तर पंधरा एकोणावीस अठरा अठरा.
एक्क्याण्णव बहात्तर पंधरा एकोणावीस अठरा.
बरोबर.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला दोघे नंबर सांगितले आहेत. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये म्हशी पण आहेत, वगारी पण आहेत मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे, इथे येऊन तुम्ही नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान.